मोदी नाही तर ही विकासाची गॅरंटी आहे. उद्धव ठाकरेंनी जनतेला काय दिलं अशी टीका केली.
जरा कोविडच्या काळात तडफडणाऱ्या लोकांना विचारा की उद्धवजींनी या Maharashtra ला काय दिलं. उत्तर प्रदेशमध्ये सारखे गंगेत प्रेत फेकून नाही दिले, गुजरातमधल्यासारखे तडफडून लोक मारले नाही, मध्य प्रदेशमध्ये रस्त्यावर लोक जीव दे म्हणजे त्यांचा जीव घेणा उपचार सुद्धा त्यांना मिळत नव्हता. मला वाटतं हे या जनतेला उद्धवजींना दिलेलं आहे. तुम्ही काय दिलं याचा विचार मला असं वाटतं तुम्हीच करा. आता तुम्ही काय केलं, पंधरा लाख कुठे गेले, कर्जमाफी कुठे गेली, एकवीसशे रुपये कुठे गेले, विकास कुठे आहे, सिंचनाचे प्रकल्प कुठे आहे, विदर्भाचे कुठे आहे, मराठवाड्याचे कुठे आहे. आणि म्हणून उद्धवजीने या Maharashtra ला दिलं, हा Maharashtra कदापि विसरणार नाही.
शिंदे शिवसेनेचे नेते आहेत उदय सामंत, ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांच्याकडून फडणवीस आणि शिंदेमध्ये विस्तव टाकण्याचा प्रयत्न होतोय. कितीही बालिशपणा केले तरी दोस्ती तुटणार नाही.
कायम ठेवावी दोस्ती तुमची, त्याच्या लाख लाख तुम्हाला शुभेच्छा आहे. तुम्हाला ते झिरोवर आणून ठेवतील तोपर्यंत तुम्ही ठेवा, तुमचे रोज पंख छाटतील तोपर्यंत ठेवा, तुमच्या खात्याचा कारभार मुख्यमंत्री करतील तोपर्यंत ठेवा, तुमच्या खात्याच्या मंत्र्याचे निविदा रद्द करतील तिथपर्यंत ठेवा. शुभेच्छा आहे.
उद्धव ठाकरे ब्रँड संपला आहे, फक्त बाळासाहेबांची शिवसेना जिवंत आहे. बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाताना कोणी आडवं आलं तर त्यास आडवं करण्याची आमच्यात ताकद, असा इशारा शिंदेचे शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी दिला.
कामराचं गीत आहे का फक्त? संजय शिरसाट साहेबांना विनंती आहे, त्याच्यामुळे आडवं तुम्हीच झालेले आहात, आडवं कोणी जिंकले तरी तुम्ही आडवे झालेले आहात. मग कामराविषयी एवढं का तुम्हाला राग आला? कामरा तर शिंदेचं नाव पण नाही घेतलं कामराने. हा मग कामराचं गीत ऐका, अशा प्रकारची विनंती माननीय संजयजी शिरसाट यांना.
नरेश म्हस्केंनी उद्धव ठाकरेंना औरंगजेब आधुनिक औरंगजेब अशी उपाधी दिली आहे. जे काही
चिल्ले रे, उद्धव साहेबासमोर नाक रगडत होता तो महापौर होण्यासाठी, तो काय बोलणार?
होते. दुसरीकडे सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे, पत्रे लावण्यात आलेले आहेत आणि जी काही तार आहे ती सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. हेच मागणी करतात आणि हे सुरक्षा देतात.
हे दुधारी आहे, गांडूळ ज्याला म्हणतील तशा गांडुळासारखी यांची वृत्ती आहे. सरकार यांचंच आहे, हेच पाडा म्हणतात, हेच संरक्षण देतात, लोकांना उल्लू बनवण्याचं काम आहे. निवडणुकीतलं यश एवढं आलं की यांची मस्ती एवढी वाढलेली आहे, यांना जनतेच्या प्रश्नाशी देणं घेणं राहिलं नाही. आणि जनतेचे प्रश्न ज्यावेळेस बाकीचे लोक विरोधी पक्ष उचलतात त्यावेळेस असे भावनिक मुद्दे हे उपस्थित करतात. याचं जिवंत जास्त उदाहरण औरंगजेब आहे.
दादा, हिंदुत्ववादी सरकार असं म्हटलं जातं, मोदीजी सुद्धा हिंदुत्वाविषयी करतात किंवा राज्य सरकार सुद्धा. मात्र आता मुस्लिम बांधवांना एक गिफ्ट दिलं जाणार आहे त्या सरकारकडून. मग एकीकडे
उद्ध-, आता उद्धवजी ब्रँड संपला म्हणता ना, मग तुम्ही उद्धवजीवर टीका का करता? जर तुम्ही उद्धवजी ब्रँड संपला तर शिंदेला उद्धवजी लागतात, बाकी सगळ्या मंत्र्यांना उद्धवजी लागतात, भाजपला उद्धवजी लागतात. हे पहा, लोक कोणावर टीका करत असतात ज्याची भीती आहे, ज्याचं खौफ आहे त्याला. म्हणून यांना जळी स्थळी काष्टी पाषाणी उद्धवजी दिसतात. ते संताजी धनाजी कसे औरंगजेबाच्या घोड्याला दिसत होते तसे उद्धवजी यांना दिसतात. आणि म्हणून यांना हेच सांगतात उद्धवजी ठाकरे ब्रँड संपलेला आहे.
सर, हिंदी घेऊया.
निवडणुकीच्या काही दिवसांपूर्वी असं सांगण्यात आलं होतं की निवडणुकीनंतर किंवा लवकरच एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना दिले जातील.
नीलम ते कोणत्या अधिकारातून बोलता माहीत नाही. ते विधान परिषदेचे उपसभापती यांनी कोणत्या राजकीय पक्षाविषयी मत व्यक्त नाही केलं पाहिजे. कोणत्या अधिकारात काय बोलतात मला माहिती नाही. त्या काय सरकारच्या प्रवक्त्या आहेत का हे तर त्यांनी सांगावं.
महापुरुषांसंदर्भात वादग्रस्त विधानं करणं, राज्यातील महत्वाच्या विषयाला बगल देणं, अशा प्रकारे विधानं करणाऱ्यांना कारवाई करण्यात येत नाहीये, तर अशा लोकांवर कारवाई करण्यात यावी ही मागणी केली जात आहे.
काय चुकीची मागणी? महापुरुषावर कोणी येऊन उठसूट बोलतं आणि त्याला सव्वा सव्वा महिना दीड दीड महिना कोणी बघत नाही. या राज्याचे राज्यपाल राहणारी व्यक्ती महापुरुषाचा अवमान करते आणि म्हणून अशावर कारवाई तर झालीच पाहिजे.
तसंच वाघ्या श्वानावरून एक वाद निर्माण झाला होता, हटवण्यात यावी ही मागणी करण्यात येत होती. काही जण त्याचं समर्थन करत होते, हटवू नये म्हणत होते आणि यानंतर कुठेतरी याच्यावर राजकारण केलं जाते. औरंगजेबच्या कबरेनंतर वाघ्याचा विषय आता ज्वलंत आहे.
मला वाटत नाही याच्यात इतिहास संशोधकांचं जे काही आहे अभ्यास जो काय त्याच्याविषयी ते जाणून घेऊन याच्याविषयी भूमिका व्यक्त केली पाहिजे. उगाच मला वाटलं म्हणून एखादी भूमिका, मला नाही वाटलं म्हणून एखादी भूमिका ही चुकीची आहे. इतिहास संशोधकांनी याच्याविषयी सुस्पष्ट भूमिका त्यांची घ्यावी आणि त्याच्यानंतर याच्याविषयी योग्य तो निर्णय घ्यावा.
औरंगजेबच्या कबरेसंदर्भात.